वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महिला आर्थिक विकास महामंडळ, नगर परिषद परळी वैजनाथ व भारत माता शहर संघ परळी यांच्या संयुक्त विद्यमाने आज परळी शहरामध्ये स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तरव्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त तिरंगा ध्वज जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर रॅली परळी शहरातील भीमवाडी येथील बौद्ध विहारापासून राणी लक्ष्मीबाई टावर मार्गे मोंढा विभागातून शिवाजी चौक मार्गे रेल्वे स्टेशन परिसरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत काढण्यात आली होती. भारत माता की जय, तिरंगी झेंड्याचा विजय असो या घोषणा देत महिलांच्या हातातील तिरंगी ध्वज सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. सदर रॅली महिला आर्थिक विकास महामंडळ बीडचे जिल्हा व्यवस्थापक एस बी चिंचोलीकर, मुख्य संयोजक विशाखा रविकांत घाडगे, व्यवस्थापक सतीश खेबाळे, नेहरकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आली होती. यामध्ये भारत माता शहर संघ परळीमधील सर्व सदस्यांनी सहभाग घेतला होता. तसेच बुलढाणा अर्बन बँकेच्या कर्मचारी विद्या नागरगोजे, नंदा सातपुते, संगीता सूर्यवंशी, सकुबाई इंगळे, अलका गोदाम, कोमल गोदाम, उषा जुनाळ, छाया लगसकर, गोदावरी कुकर, वृंदावनी पैठणे, दैवशाला वाघमारे, ललिता कांबळे, मंगल गोदाम, गवळण गायकवाड, सुमन वावळे, जयश्री कांबळे, सुनंदा रायभोळे, कांता शिरसाट, कविता आचार्य, सीताबाई गंगाधरे, राधा गंगाधरे, आरती बळवंत, शोभा कांबळे आदी महिलांनी सहभाग घेतला होता. सदर रॅली यशस्वी करण्यासाठी विशाखा घाडगे, रंजना मस्के, विजयमाला मोदानी, शिल्पा कसबे, सुचिता सर्वदे, आम्रपाली पैठणे, अरुणा जगताप, अंबिका परदेशी यांनी परिश्रम घेतले. R S T C news network, Parli.